खूप समुद्र प्रवास म्हणजे जीवनातलं खूप विशेष हे ठिकाण आणि नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये आपण हे करतो, यातलं आणखी विशेष वाटतं त्यामध्ये. सर्वजण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. या हॉलमध्ये हॉटेल आहे, कॅफे आहे. हा हॉल आहे, इथे पण काही भाविक बसतात. हा दुसरा हॉल आहे. असे अनेक स्टेप बाय स्टेप वेगवेगळे हॉल आतमध्ये आहेत आणि ह्या हॉल असे आहेत की अत्यंत सुंदर अशा प्रकारची बैठक आहे. AC hall आहेत, पुन्हा TV, toilet, bathroom सर्व आहे. आम्हाला असं वाटलं की आपण आपल्या पद्धतीनं काही आता म्हणजे आपण सांगताना तसं सांगितलेलं नाही आहे, पण आमच्या दोघांमध्ये सहज असं ठरलं गेलं की आपण काहीतरी थंड द्यावं म्हणून आपण सगळ्यांसाठी पचनक्रिया चांगला असेल म्हणून राहील तर म्हणून जिरा घेतलेला आहे, सगळ्या भाविकांना दिलेला आहे, त्याचं आपण वितरण करतो आहे. खूप सुसज्ज अशा प्रकारचा हा हॉल आहे आणि हॉलमध्ये राघव नर्मदा परिक्रमा आपले जहाजामधील AC हॉलमध्ये सर्व भाविक बसलेले आहेत, काही बाहेर आहेत, फिरतायत. सगळे थोड्या वेळानं आतमध्ये येतील, पण हा काही कालांतराने पूर्ण हॉल रिकामा होईल, कारण बरेच मंडळी असतात की वरती टेरेसवरती जहाज चालू झालं की टेरेसवरती फिरायला आपल्याला पाठवतात आणि टेरेसवरचा पण आनंद खूप आणखीनच विशेष, समुद्र बघण्याचा तो, आणि सर्व सेफ्टी असते या ठिकाणी, कारण सुरक्षा आहे बघण्याकरता. ज्यावेळेला आपण वरती जातो त्यावेळेला साईडने बॅरिगेट असं व्यवस्थित जाळी वगैरे लावलेली असते. काही अंतरावरून आपण हे सर्व बघू शकतो.
अथांग पाणीच पाणी आहे जिकडे तिकडे आपण पाहिलं तर. आणि फार मोठं जहाज आहे, भव्य दिव्य. सुरुवातीला बरेच जण त्या ठिकाणी खूप गर्दी होती, पण आम्ही शेवटी टेरेसवरती आलो आहे. राघवच्या मैयांचा त्याशी हाताला त्रास होत होता, म्हणून तो त्रास होत असल्याने गोळ्या घेऊन आम्ही जरा खालीच थोडा जरा वेळ थांबलेलो होतो. उशिरावरती आलो.
नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। गतं तदेव मे भयं जयं वीक्षितं यदा मृकण्डसोमशौनकासुरारिसेवि सर्वदा भवाति जन्मजं भवाति दुःखवरमदे त्वदीयपादं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादं नमामि देवि नर्मदे। अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष तेरा तेरा पक्ष लक्ष कोटितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद करदमादि शर्मदे।
त्रिषट्पद घृतं सुकीरवाणशेष
षट्पदे रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। लक्ष पाप लक्ष सारसायुधं ततस्तु देव जन्तु तन्तु भुक्ति मुक्तिदायकं विरञ्चि विष्णु शङ्कर त्वदीयधाम वरमदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। अमृतं श्रुतं महेश केशजातटे किरातभूतभानवेषु पण्डितेषु तेन ते दुरन्तपापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
इदं
तु नर्मदाष्टकं
त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा सुलभ्य देह दुर्लभं महेश धाम गौरवं पुनर्भवा नरा न वयन्ति रौरवं पुनर्भवा नरा न वै विलोकयन्ति रौरवम्। इति श्रीमत् श्री परिव्राजकाचार्यस्य श्रीमद्गोविंद भगवत पूज्यपाद श्रीमद् शंकर भगवत्कृत नर्मदाष्टक
स्तोत्रं संपूर्णम्. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर मात गंगे हर जटाशंकरे हर ओम नमः पार्वती पते हर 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 महादेव.
जय जय श्री राधे
श्याम.
सुंदर अशा प्रकारचं आरती पूजन या ठिकाणी झालेलं आहे. तर म्हणजे जलपरिवर्तन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि सगळं झाल्यानंतर संध्याकाळची वेळ अगदी 4-4.5 तास आम्हाला या प्रवासामध्ये लागले, पण कसा वेळ गेला कळून आलेलं नाही आहे. आता सगळे परिक्रमावासी जहाजातून खाली उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत. आता खाली बसकडे आम्ही जात आहोत. बसकडे गेल्यानंतर बस घेऊन पुढे मार्गस्थ होणार आहोत पुढच्या प्रवासासाठी, कारण आता नर्मदा माईचा तट परिवर्तन होणार आहे. या तटावरून दुसऱ्या तटावरती जात आहोत. गाडीचे चालकसुद्धा आपल्यासोबतच समुद्रामध्ये असतात. जहाजातील संपूर्ण हा मोठा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि सर्व परिक्रमावासी आनंदाचा हा लोट त्यांचा. जहाजातून सगळे अगदी किती आनंदाने पटपट उतरत आहेत. गाडीच्या दिशेनं प्रत्येकजण धाव घेतोय. आता खाली गाड्या लावलेल्या आहेत. सर्वजण बसमध्ये बसणार आहेत. सर्वांचे चेहरे अगदी प्रफुल्ल दिसत आहेत. आपण बघत आहात. खूप गोड आणि खूप सुंदर यावेळचा ग्रुप होता. खूप सुंदर सगळेजण राहत होते, राहत आहेत. खूप छान अगदी आनंदामध्ये सर्व जहाजातून खाली उतरत आहेत. बसमध्ये बसण्यासाठी जात आहेत सर्वजण. अगदी वरतून खालपर्यंत आणि सगळी व्यवस्था खूप छान असते. खूप आणि खूप अप्रतिम सर्वजण गाडीजवळ आलेले आहेत. आता जो तो आपापल्या जागेवरती बसत आहेत. अंधार पडलेला आहे आणि आपापल्या सीटवरती बसल्यानंतर सर्वजण आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोतच. उत्साह जर बघितला ना खरंच खूप आहे. आम्हाला सुद्धा इतका, कारण लोकांच्या भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आमचा आनंद आहे. भाविक सुखी आनंदी तर आम्ही आनंदी, आम्ही सुखी. आम्हाला त्यातच आनंद वाटतो. पहिली बस आहे, या जहाजामधून बाहेर पडत आहे. बघितलात, एक्झिट गेट हे आहे. आतमध्ये घालताना वेगळं गेट आणि बाहेर पडताना वेगळं गेट आहे. किती सुंदर अशा प्रकारचा हा नजराणा दिसतोय. अंधार पडलेला आहे. या ठिकाणी थोडा कॉर्नर आहे, बसला लांबून थोडा टर्न घ्यावा लागतो, कारण गाड्या आपल्या फार मोठ्या मोठ्या असतात. काही ना वाटतं एक 50 49 भाविक असे बसत असतील या बसमध्ये, कारण ती बसही तेवढीच मोठी असते. त्यामुळे एवढे जण बसतात. हा वा, नर्मदे हर. सर्वजण नर्मदे हर करतायत गाडीमधून आनंदामध्ये. काही मोटरसायकलसुद्धा असतात. ते एक बस आपली पुढे निघालेली आहे. मी दुसऱ्या बसची वेटिंग करत आहे. बाकी ज्या मोटारसायकल आहेत त्या बाहेर निघत आहेत, कारण ट्रॅक्टर एवढे मोठाले गाड्या असतात, ट्रक असतात, कंटेनर असतात आतमध्ये. आता ही दुसरी बस आहे, बाकी गाड्या निघाल्या. आणि ह्या बसच्या पाठीमागे सुद्धा अजून काही गाड्या आहेत. हे एवढं मोठं जहाज, या जहाजातली आपली ही दुसरी बस आहे राघव नर्मदा परिक्रमेतली. ती बस बाहेर पडते. असं वाटेल पहिली एकच बस तीच आहे काय की, पण ही दुसरी बस आहे. दिसायला सारख्याच वाटतात. थोडं टर्न बसत नाही म्हणून थोडी मागे घ्यावी लागते गाडी करावी. निघालेली आहे बस. आता आणखी बाकीचे भाविक येतीलच. खूप मोठा पूल आहे पुन्हा पुढे निघण्यासाठी बाहेर निघत असताना. या पुलावरून पार होतोय.